आमदार यड्रावकर यांच्या हस्ते अंबिका नवरात्र उत्सव मंडळाची आरती. कुरुंदवाड येथील अंबिका नवरात्र उत्सव मंडळाच्या दुर्गा मातेची आरती माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी शिवसेना शहराध्यक्ष सोमेश गवळी प्रमुख उपस्थित होते. कुरुंदवाड येथील अंबिका नवरात्र उत्सव मंडळाने दुर्गा मातेची प्रतिष्ठापना केली आहे. 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. उपस्थित महिलांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं औक्षण केलं. एकंदरीत नवरात्र उत्सवामुळे अंबिका नवरात्र मंडळामध्ये धार्मिक वातावरण पसरले. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, रमेश बुजुगडे, रामचंद्र मोहिते, अजित देसाई सरकार, राजेश घारे, सुरेश बिंदगे, राजू देवकाते, फारुख जमादार, अक्षय आलासे, जवाहर पाटील, शाहीर आवळे, जितेंद्र साळुंके यांच्यासह आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन पत्रकार जमीर पठाण यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.